वाचलं तर वाचाल कारण नेहमीच संकटातून वाचवतं आपण वाचलेलं साहित्य. वाचू उपयोगी पुस्तक, बदलू आपले आयुष्य. बनवून संकटांना संधी, येऊन देऊ यशाची धुंदी. वाचू उपयोगी पुस्तकं, बदलू आपले आयुष्य. बनवून संकटांना संधी, येऊन देऊ यशाची धुंदी.
नमस्कार. अ, वाचाल तर वाचाल या पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहे. अ, पुन्हा एकदा आपण अ, रेखा मॅमकडे वळूया. नमस्कार रेखा मॅम.
नमस्कार.
आज आपण अ, पुढचा टॉपिक घेतोय वाचाल तर वाचालचा हा, तर अ, त्याच्याबद्दल अ, तुम्ही सांगू शकाल का?
येस, याच्यातला पुढचा जो चॅप्टर आहे ना तो थोडा मोठा आहे, त्याच्यामुळे त्याचे आपण दोन भाग करूया.
हा. ओके, चालेल, काही हरकत नाही.
आणि तो आहे relation with memories, thoughts, culture, training आणि प्रॅक्टिसेस.
ओके.
आता मेमरीज, थॉट्स हे जे आहेत आणि
कल्चर.
कल्चर आपण ह्याच्यातही थोडं बोलूया आणि पुढच्या वेळेलाही घेऊया, कारण कल्चर हे आपल्या मेमरी थॉट्सशी पण संबंधित असतं.
हम्म.
आणि त्याचप्रमाणे आपण ट्रेनिंग करतो किंवा प्रॅक्टिसेस वेगळ्या वेगळ्या काय काय करायचं, म्हणजे आपली सॉर्ट ऑफ रिच्युअल्स, कर्मकांड, याचाही कल्चरशी संबंध असतो.
हम्म. अच्छा. कल्चरशी संबंध आहे.
त्याच्यामुळे कल्चर हे दोन्हीकडे थोडं थोडं येऊ दे.
हम्म, हम्म, हम्म.
ओके.
हा, हा.
तर आपण आज बोलूया त्यातल्या मेमरी, थॉट आणि यांचा कल्चरशी असलेला संबंध.
थॉट बद्दल. संबंध. अच्छा.
आता एक तुम्ही गोष्ट पाहिली असाल, सगळ्यांनी पाहिली असेल, काय माहितीये, प्रत्येक घरामध्ये प्रत्येक घरामध्ये काही गोष्टी अशा असतात की ज्या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या असतात, घरातल्या जुन्या गोष्टी असतात
हा, हा. हम्म. अच्छा.
किंवा काही वस्तूंशी आपलं एक नातं बनलेलं असतं.
अच्छा. हा.
होतं असं कधी कधी?
हो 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 अगदी अगदी.
आता हे नक्की काय असतं?
त्या मेमरीज असतात, आठवणी असतात त्या.
होय होय. I would say इव्हन इथे माझ्याकडे सुद्धा You will find आमचा जो डॉगी होता त्याची गादी अजूनही ठेवलेली आहे, सांभाळून ठेवलेली आहे,
अच्छा. हां, हां. अच्छा. हं, हं, हं. ओके.
दिलेली नाही अजून कोणाला.
हं.
It is his memory. वीस वर्ष होता आपल्याकडे, त्याच्यामुळे अटॅचमेंट असते मेमरी.
हो, हो. अच्छा.
अशा गोष्टी मेमरी म्हणून ठेवल्या गेल्या,
पण मग ते डीप अटॅचमेंट असते.
डीप अटॅचमेंट म्हणून.
त्यावेळेला आपण ते रिलेशन हां.
त्यावेळेला त्या गोष्टी ठेवतो, म्हणजे त्या वस्तूंशी असलेलं नातं.
अच्छा.
आता ती ठीक आहे, थोड्या दिवसांनी आणखीन दुसरा पेट येईल तेव्हा मग तो ती वापरायला लागेल आणि मग ते हळूहळू होत जाईल.
हां, ते वापरायला होईल. अच्छा.
पण म्हणजे त्या मेमरीशी असलेलं नातं हे.
हां. आपलं नातं.
त्याचप्रमाणे आपल्या लहानपणच्या काही आठवणी असतात, त्यांच्याशी असलेलं नातं, वस्तूंशी असलेलं नातं, आठवणीशी असलेलं नातं आणि वस्तूंशी असलेलं नातं.
हो. हो. नातं.
याच्याबद्दल मी एक विचारते, बऱ्याच वेळेला ना लहान मुलांचे
हं. हं, हं.
त्यांच्याकडे एक ट्रेझर बॉक्स असतो
अच्छा.
लहान मुलांची, आणि त्याच्यात काय असतं, त्यांनी शोधून आणलेले चिंचोके, त्यांनी शोधून आणलेले शिंपले, दगड वेगळे वेगळे, वाळलेली फुलं,
हां. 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 हो, हो. अगदी, अगदी. फुलं.
करेक्ट?
हे कलेक्शनची सवय असते मुलांना काही.
आणि त्या बॉक्सेस ते ठेवलेले असतात. आणि मग ते एका विशिष्ट वयानंतर जेव्हा मोठी होतात त्यावेळेला त्या वस्तू बघून ते पुन्हा त्यांचं लहानपण जगतात.
हां. हां. हो. बरोबर. अगदी, अगदी.
या गोष्टींशी असलेलं नातं, आठवणींशी असलेलं नातं.
हं.
बरं, याच्यात पुन्हा या मी पॉझिटिव्ह गोष्टी सांगितल्या, पण काय कधी कधी काही आठवणी किंवा काही वस्तू याच्याशी निगेटिव्ह नातं पण असतं.
हां. हं. हं. अच्छा, ते कसं असतं?
निगेटिव्ह नातं म्हणजे काही गोष्टी बघितल्यानंतर धडकी भरते, भीती वाटते, आणि कारण काय, तर त्या गोष्टींमुळे काहीतरी केव्हा तरी निगेटिव्ह घडलेलं असतं
हां. अच्छा.
म्हणून. आणि त्याही तीही नाती, I will tell you what, एक मुलगी, मी मी पास्ट लाईफ मध्ये लोकांना घेऊन जाते.
हां, हां, हां.
त्या पास्ट लाईफ पास्ट लाईफ मधलं बद्दलचं नातं हे पण मेमरीजशी असलेलं नातं असतं.
हां, म्हणजे पास्ट लाईफ रिग्रेशन हा ह्या टॉपिकशी रिलेटेड असू शकतो.
इनडायरेक्टली असतंच, कारण मुळामध्ये मागच्या जन्मातली जी मेमरी या जन्मात डोकावून तुम्हाला त्रास देते
हां.
ती मेमरीच आहे ना.
हो, मेमरीच आहे. हो, अगदी.
म्हणजे आपण बसमध्ये, ट्रेनमध्ये ट्रेनमध्ये आपण झोपलोय, वरच्या बर्थवर झोपलेला माणूस हा जर का आपण झोपलेले असताना आपल्याला वरून हात घालून गुदगुल्या करत असेल
हं. अच्छा.
तर तो वरच्या बर्थवरती आहे, पण म्हणून तो आपल्याला त्रास होत नाहीये का?
हां. होतोय.
होतो, बरोबर.
होत. हां.
म्हणजे it is connected to us.
हं.
त्याप्रमाणे त्या जन्मातली मेमरी या जन्मात आपल्याला अडचणी आणते,
हं.
ती हँडल करायला हवी, त्याला मेमरी म्हणूनच ट्रीट करायला हवं.
हो. अच्छा.
ती अर्धी जागी झालीये, तिला पूर्ण जागी करून हँडल करायला हवं.
अच्छा.
साधी गोष्ट. तसं एका मुलीबद्दल माझी I will share that की तिला ना छोटीशी गल्ली, म्हणजे एक I would say साधा एक पंचवीस तीस चाळीस फुटाचा रस्ता
हां. हं.
एवढा सुद्धा क्रॉस करायची ती हिंमत करायची नाही.
अच्छा.
तिला भीती वाटायची रस्ता क्रॉस करायची. त्याच्यामुळे ती शाळेत असताना अगदी दहावी पर्यंत तिचे आई वडील कोणीतरी तिला शाळेत सोडायला जायचे,
अच्छा.
कारण तिला शाळेत जातानाचा जो छोटासा रस्ता असेल तो क्रॉस करायची हिंमत नसायची.
हिम्मत नाही व्हायची.
पण तिची दहावी झाल्यावर तिची आई तिला माझ्याकडे घेऊन आली की म्हणे आता ही कॉलेजला जाईल, तर कॉलेजला पण आम्ही काय तिला सोडायला आणायला जाऊ का, आता it has to be handled now.
हं. हं. हो, अगदी.
म्हणून माझ्याकडे घेऊन आली काउन्सिलिंग करतात.
बरोबर.
त्यावेळेला तिच्याशी मी बोलल्यावर माझ्या लक्षात आलं की आपण हिचं पास्ट लाईफ रिग्रेशन करू शकतो.
हो.
त्यावेळेला जेव्हा मी तिच्या त्या पास्ट लाईफच्या मेमरीजना बाहेर काढायला लागले तेव्हा लक्षात आलं की तिच्या मागच्या जन्मात ज्या वेळेला ती एक सात आठ वर्षाची मुलगी होती त्यावेळेला रस्ता क्रॉस करताना
हं. हं. अच्छा. हं.
पूर्वीच्या काळी ते ज्याला खेकडा ट्रक म्हणायचे, असं एक वेगळाच वरचा चेहरा असायचा त्या ट्रकचा, खेकडा ट्रक, तशा टाईपचा ऑरेंज कलरचा खेकडा ट्रक.
हां. हां, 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 हां. हां. हं. अच्छा.
ती रस्ता क्रॉस करत होती, व्हाईट शर्ट घात फ्रॉक घातला होता आणि तिने शाळेत कुठेतरी जायचं होतं म्हणून धावत धावत रस्त्याने जायला लागली आणि समोरून तो ट्रक आला आणि त्या ट्रक खाली ती चिरडली गेली.
फ्रॉक घातलेला. हां. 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 अच्छा. म्हणजे तिचं ते मागच्या जन्माचं च्या आठवणी होत्या, त्या तिला ह्या जन्मामध्ये
मागच्या जन्मातली मेमरीची आठवण ती तिला it was haunting. ती फिअर, त्या क्षणाची ती फिअर, ट्रकच्या खाली मी चिरडली जातीये ही फिअर तिच्या मनात एवढी बसली होती
हं. हां. हां.
की तिने त्या ट्रकचं मला वर्णन केलं, कसा दिसत होता खेकडा ट्रक.
अच्छा. ओके.
म्हणून मी सांगते ऑरेंज कलरचा खेकडा ट्रक.
हं. म्हणजे हे अ, लोकांना सामान्यपणे जर हँडल करायला गेले तर माहिती नसतात. या मागच्या जन्मातल्या त्यांच्या आठवणी आहेत.
कळणारच नाही, कळणारच नाही की त्या मेमरीशी असलेलं नातं, त्याच्यामुळे इथे तिला जे मेजर चॅलेंज होत होता.
बरोबर. हं. अच्छा.
मग ती मेमरी कम्प्लीट मी तिच्या बाहेर मनातनं बाहेर काढली.
हां.
त्याच्यानंतर तो कधीच झालं, काय झालं, त्याच्या इतकं की तिला, ती छोटी होती म्हणून ट्रकचा नंबर माहित नव्हता, पण ती नंबर प्लेट कुठल्या रंगावर कुठल्या रंगाने लिहिलेलं होतं हेही तिला आठवत होतं.
अच्छा.
जस्ट इमॅजिन,
म्हणजे एवढे एवढ्या मेमरीज तिच्याकडे स्टोअर होत्या.
डीप डाऊन तेवढी मेमरी होती अँड it was fear.
अच्छा.
आणि मग जेव्हा तिला लक्षात आलं की ओके, त्या पिरियडमध्ये ते घडलं होतं,
हं.
आत्ताचा जन्म हा वेगळा आहे, आपण त्या जन्मामध्ये ट्रक खाली सापडून मेलो होतो, पण आत्ताच्या जन्मामध्ये तसं रिपीट होईल हे गरजेचं नाही.
अच्छा. नाही.
त्यावेळेला ती फिअर तिच्या मेमरी मधली निघाल्यावर आता ती बिंदास कुठेही प्रवास करते.
हं. अच्छा. आता ती अगदी नॉर्मली अ
अगदी. आता त्यावेळेला म्हणजे साधारण वीस पंचवीस वर्षापूर्वी जेव्हा ती माझ्याकडे आली होती
अच्छा. हां, हां, हां.
त्यावेळेला ती जस्ट सतरा अठरा वर्षाची.
अच्छा.
शी is like perfect.
मग तुम्ही अ, लोकांना पास्ट लाईफमध्ये घेऊन जाता आणि अशा पद्धतीने त्यांच्या पास्ट लाईफमधल्या मेमरीज तुम्ही काढू शकता.
होय होय, अशा हो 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 आपण तशाच काढतो. म्हणूनच हे इथे आपण त्याच्यामुळेच डिस्कस केलंय की मेमरीशी असलेलं नातं, मग ते या जन्मातल्या मेमरीज किंवा पास्ट लाईफ
हं. मागच्या जन्मातल्या मेमरीज.
या सगळ्या. दुसरा विषय येतो थॉट्स, विचारांशी असलेलं नातं.
विचारांशी.
आता विचार पुन्हा कुठले आपल्याकडे येतात आणि आपण त्या विचाराकडे कसं,
हं. कसं जातं?
पास्ट लाईफ बद्दल जेव्हा म्हणालीस तर I will टेल you, आपण त्याच्याबद्दल माझं जे easy guide to past life, म्हणजे not easy guide, past life a mystic reality, हे फ्युजन बुक्सनी छापलेलं पुस्तक आहे.
हं. हं, हं. अच्छा. त्या पुस्तकाचं नाव. अच्छा.
आणि त्याच्यानंतर आपण त्याचं नवीन ते पण अवेलेबल आहे मार्केटला.
मार्केटमध्ये.
आणि आत्ता आणखीन एक आपण नोशन प्रेसकडनं केलेलं आहे, ते आहे facts and fictions about past life.
हं. अच्छा.
या दोन्हीमध्ये पास्ट लाईफ म्हणजे नक्की काय
हां. हं.
याच्याबद्दल त्याच्यात डिस्कस केलंय.
त्याच्यात सगळी माहिती घ्या.
त्यावेळेला आपण तेही बोलू आपण.
हो, हो.
पण या वेळेला मात्र एक तर हे मेमरीजचा त्याच्याशी रिलेटेड म्हणून मी सांगितलं.
हां.
आणि विचार,
हं.
आपल्याकडे टिपिकल स्टेटमेंट असतं, ग्लास अर्धा रिकामा आहे का ग्लास अर्धा भरलेला आहे.
हां. <chuckles> हो, अगदी.
हे घिसापिटा उदाहरण आहे, बरोबर?
अगदी. हां. हो, हो, हो.
पण याच्यामध्ये आपण एखाद्या गोष्टीची पॉझिटिव्ह साईड का निगेटिव्ह साईड कुठली बघतो हे महत्वाचं.
हं. हो.
कारण नाण्याला दोन बाजू असतात, प्रत्येक घटनेला दोन बाजू असतात.
हो. हं. पण शक्यतो लोकांचा जो लक्ष जातो, जे नाही आहे त्याच्याकडेच लक्ष जातं. जे काय आहे त्याच्याकडे लक्ष जात नाही.
Depends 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 I tell you what की yeah what you say is right.
हं.
कालच इनफॅक्ट माझ्या मुलाबद्दल बोलताना पण तोच विषय आमचा निघाला होता.
हां, हां.
आणि इनफॅक्ट माझा मुलगा मला तेच सांगत होता की you have got you know like तुझ्यामध्ये एक गुण असा आहे की जो टेक्निकली स्पीकिंग खूप चांगला आहे, पण तुझ्या स्वतः करता तो चांगलाच असेल असं नाही.
हां. <chuckles> अच्छा.
<laughs> असं असं तो मला सांगायचा प्रयत्न करत होता.
हं. हं, हं, हं.
कारण काय, तर कारण म्हणे तुला एखाद्या माणसामधली वाईट बाजू बघताच येत नाही, तो फक्त चांगल्या बाजू बघते.
हां. चांगल्याच <unintelligible>
जगाकरता खूप चांगला गुण आहे, पण तुझ्या स्वतः करता तो अजिबात चांगला गुण नाही.
हो.
तू त्याच्याबरोबर वाईट गोष्टीकडे पण थोडं फोकस केलं पाहिजे. It is good for you.
अच्छा.
<laughs>
तेही महत्वाचं आहे.
हा तो मला सांगायचा प्रयत्न. मुलं कधी कधी आपले गुरु असतात, रादर मुलं नेहमीच आपली गुरु असतात, हे आपण ऍक्सेप्ट केलं पाहिजे.
होय. गुरु असतात. हो, अगदी.
तर त्याच्यामुळे हे होतं. पण विचाराबद्दलचा जो आपलं नातं आहे, आता आपल्या विचारांमध्ये जर आपण पॉझिटिव्ह गोष्टी बघत गेलो तर आपलं मन शांत राहील.
हं. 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 हो.
आपण निगेटिव्ह गोष्टी बघत गेलो, काय नाहीये काय नाहीये, माझ्याकडे हे नाहीये, माझ्याकडे ते नाहीये, माझ्याकडे ते नाहीये,
हं.
कित्येक अशा गोष्टी आहेत
हो.
की ज्या नाही आहेत माझ्याकडे.
बरोबर.
जगात एक दोनच सोन्याच्या गाड्या आहेत, माझ्याकडे नाही आहे ती. दुःखी हो मी.
<laughs>
<laughs> नाही होणार.
हो.
काय संबंध?
आवाक्याच्या बाहेरची गाडी.
आवाका बिवाका राहू दे, त्या गोष्टीची मला गरज आहे का?
अच्छा.
ज्या गोष्टीची मला गरज नाही ती गोष्ट माझ्याकडे आहे किंवा नाही, काही फरक पडतो का?
हो. अगदी. नाही.
माझ्याकडे माझं स्वतःच पर्सनल जेट विमान नाहीये, काय करू मी?
हं. नाही आहे. <chuckles>
मला नकोय.
हो.
मला हवं तेव्हा मी कुठच्याही एअरलाईन्सनी जाऊ शकते.
जाऊ शकते. अगदी.
Get that. म्हणजे काय नाही याच्या करताचा विचार
हं.
मी करत नाही, पण लोक करतात. त्याच्यामुळे त्या विचारांशी असलेलं नातं.
असलेलं नातं.
आणि हे विचार बऱ्याच वेळेला आपण ज्या कल्चरमध्ये राहतो, वातावरणात राहतो, त्या कल्चरमुळे आपल्याकडे येतात.
हं. हं. अच्छा.
एक साधा विचार आहे,
हं.
मराठमोळ्या घरामध्ये, विशेषतः गावामध्ये
हं. हं.
लहानाची मोठी झालेली मुलं,
हं.
त्यांना जर का त्यांची आजी किंवा पणजी मी घातले आत्ता या ड्रेसमध्ये सापडली,
हं. <chuckles>
जास्त मी सांगत नाही, आत्ता मी घातला एवढ्याच ड्रेसमध्ये, कारण ती पण त्यांच्याच माझ्याच वयाची असेल, सत्तरीची,
हं. हो, अगदी, अगदी. <chuckles>
पण ती आजी पणजी जर का अशा ड्रेसमध्ये त्यांना गावच्या मुलांना दिसली तर ते ऍक्सेप्ट करतील
दिसली. नाही.
का?
कारण त्यांनी जे बघितलेलं असतं आतापर्यंत त्यांच्या घरातल्या बायका, त्या नेहमी साडीमध्ये आणि आत्ताच्या ह्याच्यामध्ये असतील तर ड्रेसमध्ये. पण पूर्वीच्या जमान्यात जर बघितलं तर साडीमध्येच.
आजी पणजी साडीशिवाय नाही, you can't expect.
हो. इमॅजिनच करू शकत नाहीत.
एक्झॅक्टली. म्हणजे त्या कल्चरचा तुमच्या विचारांवर किती महत्वाचा गुण आहे.
हां.
I would ask you one thing. आपण एक साधा प्रश्न करीन, मला पूजा करायची आहे,
हं.
गुरुजींना बोलावलं,
हं.
गुरुजी जर का जीन्स टी शर्ट गॉगल लावून आला,
<chuckles> झेपणारच नाहीत.
मंत्र उत्तम म्हणतोय त्याचा अभ्यास अप्रतिम आहे.
हां. अच्छा.
त्यांनी एंट्री मारताना तो जीन्स टी शर्ट घालून, आणि ते सुद्धा मुंबईत आला आम्ही ऍक्सेप्ट करू,
हां. हं. गावच्या ठिकाणी.
कोकणात
हो.
चालेल
नाही. अजिबात नाही.
किंवा आणखीन इंटिरियर कुठच्याही गावामध्ये, कुठल्याही देशावरच्या पण विदर्भातल्या कुठच्याही गावात
हं. हं, हं. हां, हां, हां.
चालेल.
नाही. प्रत्येक एक व्यक्ती म्हटलं की तिचं वेशभूषा ठरलेली असते. <chuckles> ती डोक्यात आपल्या फिक्स झालेली असते. त्याच्यामुळे आपण
Actually I would tell you one thing, याच्यामुळे बऱ्याच वेळेला मला असं वाटतं की मी अशा ड्रेसमध्ये जेव्हा अध्यात्माबद्दल बोलते तेव्हा काही काही लोकांना झेपत नाही ते,
हं. हं. हां. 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 लो हो, तेच.
कारण
लोकांना भगव्या वस्त्रामध्ये किंवा अ, बोलतात ना एक वेगळं अ, अटायर असतं त्याच्या
कल्चर आणि थॉट. पुष्कळ लोकांनी मला सांगितलं, मॅडम तुम्ही ते स्पिरिच्युअलिटी बद्दल वगैरे बोलताना तुमचा एक टिपिकल ड्रेस कोड ठेवा. म्हटलं what, Y?
<chuckles>
मी आहे तशी आहे, पण हे का झेपत नाही? कारण लोकांचं त्यांच्या विचारांशी आणि कल्चरशी असलेलं नातं, म्हणजे कल्चरचा विचारांवर असलेला पगडा आणि त्या विचारांशी त्यांचं असलेलं नातं हे कसं असतं हे मी सांगितलं आता एक्झाम्पल्स देऊन, पण याच्यापेक्षा जास्त एक्झाम्पल्स आणि याच्यापेक्षा जास्त त्या नात्याचा अनालिसिस की हे असं का असतं, असे प्रत्येक नातं हे असं का असतं, ते कसं असतं, मग ते नातं चांगलं ठेवायचं असेल तर काय करायला हवं, त्या नात्याने तुम्हाला त्रास होत असेल तर तो मॅनेज करायला तुम्ही काय केलं पाहिजे,
पगडा. हां. हं. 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 हो. हो. बरोबर.
या सगळे बुलेट पॉइंट्स ह्याच्यामध्ये दिलेले आहेत,
हां. अच्छा.
गरजेचे आहेत.
हो, गरजेचे आहे, गरजेचे आहे. आणि खूप छान माहिती मिळाली ह्या ह्याच्यातून एपिसोडमधून.
येस येस.
तर अ, आपण याचा उरलेला जो हं.
पुढच्या वेळेला आपण बघणार आहोत ते म्हणजे ट्रेनिंग आणि प्रॅक्टिसेस कल्चरचा त्याच्याबद्दलचे.
ट्रेनिंग आणि प्रॅक्टिसेस. हं. हो, हो. तर आता आपण इथेच थांबूया.
ओके, येस
पुन्हा भेटूया वाचाल तर वाचाल या अ, आपल्या पॉडकास्टच्या पुढच्या भागात.
येस, नमस्कार.
तोपर्यंत नमस्कार.
वाचलं तर वाचाल कारण नेहमीच संकटातून वाचवतं आपण वाचलेलं साहित्य. वाचू उपयोगी पुस्तक, बदलू आपले आयुष्य, बनवून संकटांना संधी येऊन देऊ यशाची धून.
वाचू उपयोगी पुस्तकं, बदलू आपले आयुष्य. बनवून संकटांना संधी, येऊन देऊ यशाची धुंदी.